जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नर ए पी एम सीमध्ये कांदा आवक पंधरा हजार तीनशे पाच पिशवी कांदा आवक झाली. फुल मोठ्या साईजचे गोळे अडुसष्ट पिशवी हे चारशे एकतीस ते चारशे एक्कावन्न रुपयांनी विकले गेले, तर सरासरी गोळे चारशे दहा ते चारशे तीस रुपयाने एक हजार तीनशे सहा पिशवी विकली गेली. सरासरी कांदे तीनशे सत्तर ते चारशे वीस रुपये, गोलटा गोलटी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे सत्तर रुपये, बदले कांदे एकशे पन्नास ते तीनशे तीस रुपये असा बाजारभाव जुन्नर ए पी एम सीमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. जुन्नरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.